च्या कार्यक्रमाची सुरुवात आपण दीपप्रज्वलनाने आणि सोबतच सावित्रीबाई फुले या महिलांसाठी खूप
गट विकास अधिकारी साबळे साहेब, सर्वच स्टेजवरील सन्माननीय आदरणीय सर्व मान्यवर, उपस्थित सर्व माझ्या भगिनी, सर्वप्रथम आपले सर्वांची मी माफी मागतो. मला येण्यासाठी बराच उशीर झाला. त्याच्या पाठीमागे माझंही शेड्यूल सकाळपासून संध्याकाळपर्यंत टाईटच असतो, त्याच्यामुळे थोडंसं आपण मला माफ करावं. सर्वप्रथम आपल्याला या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपण कोणताही कार्यक्रम घेत असताना त्याच्या पाठीमागे एक उद्देश असतो. आपण ज्या समाजामध्ये राहतो, या एक देशाचे आपण नागरिक म्हणून त्या समाजाला आपलं काही देणं आहे. आपण जरी या सेवेमध्ये जरी असल्या तरी त्याच्यातून मी समाजाला काय देऊ शकतो किंवा मी समाजाला काय देऊ शकते, हा एक त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो. आणि आपल्यावर तर फार मोठी जबाबदारी आहे. मला वाटतं आपण बऱ्यापैकी मला ओळखत असाल आपण, असं नवीन नाही ना तुमच्यासमोर मी उभा की ओळखत असतील ना. हां, अंगणवाडी भगिनी आमच्या सांगितल्या म्हणजे आहे आपल्या रस्त्यावरची लढाई, बरोबर ना? हां, रस्त्यावरची लढाई आपली आहेच, परंतु आपण आपल्या हक्कासाठी आपण लढत असतो. परंतु या समाजामध्ये जसं साहेबांनी सांगितलं की मूल जन्माला आल्यानंतर त्याची पूर्णतः जबाबदारी ही त्याच्या आईवर नाही तर वडिलांवरही आहे असते. पण त्यानंतर ते मूल आईचं बोट सोडलं किंवा आईचा हात सोडला की ते आपल्याकडे येतं, बरोबर ना? किती वर्ष? 2-3 वर्ष ते मूल आपल्याकडे येतं. आणि मग म्हणजे सर्व दिग्गज लोक स्टेजवर बसलेले आहेत. कदाचित माझं थोडंफार चुकेल, परंतु मुलाचा लहान वयातच त्याचा मेंदूचा विकास हा 60-70% झालेला असतो आणि त्या पिरियडमध्ये मूल आपल्याकडे येतं. मला वाटतं आपला परदेश दौरा झालेला आहे तुमचा, तुम्ही जाऊन आला. म्हणजे युरोपमध्ये वगैरे आपण जर पाहिलं तर तिकडचा जो नागरिक आहे तो 90, 95, 100च्या जवळपास तो जगतो आणि आपल्याकडे 100च्या वरती जगावं अशी माझी इच्छा आहे आपल्या सर्वांची. पण आजचं हे सर्व वातावरण, प्रदूषण, त्याचप्रमाणे आपण जे काही अन्नधान्य जे आपण प्राशन करतो ते जास्तीत जास्त ते फर्टिलायझरने त्याचं उत्पादन होत असतं. कोणता खत आता तो आपण तयार करतो? नैसर्गिक खत आपण तयार करतो का? ऑर्गॅनिक, येस, ऑर्गॅनिक ते आपण तयार करतो. शक्यतो त्याच्यापासून घेतलेलं उत्पन्न त्याच्यामध्ये जास्त केमिकल वगैरे नसतं. कारण आपण असं म्हणतो, म्हणजे कोणाला वाटतं की पैसा, जमीन, आपल्या गळ्यातलं सोनं ही काही लोकांना वाटत असतं की ही मोठी संपत्ती आहे, परंतु ही मोठी संपत्ती नाही. आपली शरीरयष्टी, ज्याला आपण म्हणतो की ते इंग्रजीमध्ये म्हणा ना, हेल्थ is wealth, हीच मोठी संपत्ती आहे. तर आपण लहानपणापासून त्या मुलाला एक चांगलं वैचारिक किंवा त्याला एक चांगला पौष्टिक आहार दिला तर तो एक सुदृढ नागरिक हा पुढे येऊ शकतो आणि त्याचे जीवनमान उंचावू शकतो. ह्या सर्व गोष्टी आपले येणारे जे जनरेशन आहे ह्या जनरेशनला ह्या गोष्टी आपल्याला द्यायच्या आहेत. त्याला जबाबदार तुम्ही आहात आणि आम्ही आहोत. आपली सर्वांची जबाबदारी आहे की ते येणारं मूल हे शरीराने त्याच्या मेंदूचा विकास झाला पाहिजे, शारीरिक वैचारिक त्याचा विकास झाला पाहिजे. या अनुषंगाने आपण कार्यक्रम घेत असतो. शासनसुद्धा त्याला आपल्याला एक पैशाच्या रूपाने निधी देत असतं की जी स्तनदा माता असते तिचे येणारं मूल आहे हे सुदृढ जन्माला यावं. आता मी एक आमदार म्हणून माझी लढाई असते, माझी लढाई कुठून असते?